जोडी पाय ना, जोडी पाय, जोडी झोपले दोघं खुशाल काम धंदा सोडून.
अरे बापरे. माऊली?
नवरदेव वरती नवरी.
अरे काय आहे?
नवरीची जोडी खाली आहे.
नवरी खाली बा, खाली नवरी.
इकडं खाली नवरी, हा इकडं नवरा. नवरा बायकोचा झोका देऊ तुम्हाला.
झोका द्या, झोका द्या.
दोघांना झोका द्यावा लागतोय मला.
यांचं लग्न करूनच पस्तावलो आपण.
अहो अजून मला भांडे धुणं धुवायचंय, पण मग आता या दोघांना झोपून देते ना. ते लहान आहे, काय करा.
काय ग ए सुनबाई, हा तुला पटत का हे?
झोका द्या.
हा सासूला दोन भांडे करायला लावते का?
हे बाय आता
हा हा आमची तनु.
कोणी कोणाला झोका द्यावा आता.
बरं आहे, दोन्ही हातात दोन झोक्याच्या दोऱ्या धर.
त्या इकडं
तुलाच पाहिजे होती ना अशी सुनबाई? हा
पाहिलं, ती झोळीत झोपली. तो हसतोय.
पा दोघायला हसू येऊ राहिलंय. काय रे माऊली,
ते काय क्लास मध्ये.
झोका कसा द्यावा आता? झोपून घ्यायचं बरं का, हसायचं नाही.
झोपा झोपा आता. हा मोबाईल दे इकडं.
दोन जुळे पोरं.
आता झोपा बर का. आपण दुपारी 3-4 वाजता आपण व्हिडिओ काढू बर का.
दुपारून काढ, 4 नंतर काढू आपण व्हिडिओ.
हा झोका दे.
होय,
डोळे लावा, डोळे लावा पटकन.
लय जोरात नको, तिच्या बोकांडी पडला तर लागेल.